बायंग्या.
टायगर रूपी महादेवला आता चांगला जोर चढला होता. यशपालने त्याला मृत शरीरात कसे शिरायचे, त्यातून बाहेर कसे पळायचे, टायगरच्या मेंदूचा ताबा घेऊन त्याच्या शरीर वैशिष्ट्यांचा उपयोग कसा करून घ्यायचा याचे धडे देण्यास सुरुवात केली. सूरज आणि काशीनाथ कुतूहलाने सारे काही पाहत होते. यशपालने दिलेले धडे गिरवत महादेवचे पिशाच त्याचा सराव करू लागले. क्षणात तो टायगरच्या शरीरात शिरे, दुसऱ्या क्षणाला बाहेर येई. त्यामुळे टायगरचे मृत शरीर अनेकदा जमिनीवर कोसळून पुन्हा आपोआप उभे राही. महादेवच्या पिशाच्याला यात गंमत येऊ लागली. त्याने टायगरच्या धारदार सुळ्यांचा आणि तीक्ष्ण नखांचा वापर करून बंगल्याच्या आवारातील अर्धी अधिक झाडे ओरबाडून काढली. टायगरच्या तीक्ष्ण घाणेंद्रियांमुळे अनेक वस्तू तो नुसत्या वासाने अनुभवू लागला. आपल्या पिशाच्च शक्तीच्या जोरावर सहजपणे उंच झेप घेऊन बऱ्याच उंचीची सुरक्षा भिंत ओलांडू लागला. मृत्यूनंतर शरीर मिळाल्याने महादेवचा उत्साह वाढला होता. महादेव, तुझा सामना तुझ्यापेक्षा अनेक पटींनी ताकदवान अशा पिशाच्याशी आणि त्याहीपेक्षा शक्तिवान मांत्रिकाशी आहे. बायंग्या तुला सहज संपवू शकतो आणि कानिफ तुला बंदिस्त करू शकतो वा त्याची गुलामी पत्करण्यास भाग पाडू शकतो. यशपाल गंभीरपणे बोलत होता. हे सारे ऐकून आतापर्यंत उसळणाऱ्या महादेवच्या पिशाच्याचा उत्साह मावळला. सूरज चिंतित झाला. याचा अर्थ महादेव काका बायंग्यापासून आणि कानिफपासून आपल्याला वाचवू शकणार नाहीत. सूरजच्या शब्दात निराशा होती. काही गोष्टींची काळजी घेतली तर महादेव आणि मी मिळून दोघांचा नक्कीच सामना करू शकू. त्यासाठी आम्हाला एकत्रपणे त्यांना रोखण्याची योजना आखावी लागेल. यशपालच्या डोळ्यात विश्वास दिसत होता. सूरजला व महादेवलाही त्याच्या शब्दानं धीर आला. आता मी जे सांगेन ते नीट लक्ष देऊन ऐका आणि काहीही झालं तरी ते कटाक्षानं पाळा. यशपाल धीरगंभीर होऊन सांगू लागला. टायगर रूपी महादेव कान टवकारून ऐकत होता. सर्वात महत्त्वाचं, बायंग्याचा किंवा कानिपचा एकट्याने मुकाबला करण्याचे धाडस बिलकुल करायचे नाही. प्रत्येक वेळाला मी सांगेन तेव्हाच त्यांच्यावर हल्ला करायचा. यशपालच्या बोलण्यावर टायगरने भुंकून संमती दिली.
समजा त्यांच्याशी लढताना मला काही झालं तर सर्वात आधी तिथून पळून जितक्या दूर जाता येईल तितक्या दूर जायचं. यशपालचं हे बोलणं टायगररूपी महादेवला बिलकुल पटलं नाही, त्यामुळे त्याने कुईकुई केली. आता आणखी काही महत्त्वाचं, बायंग्याचा सामना करताना अटीतटीच्या वेळी जर पराभव समोर दिसत असेल तर तात्काळ धारण केलेल्या शरीराचा त्याग करायचा. मरताना तुम्हाला ठोकळ शरीर नसल्यानं बायंग्या तुमच्या पिशाच्याचा संपूर्ण विनाश करू शकत नाही. बायंग्याला हाताळण्याचे गुपित यशपालने उघड केले. मी सोबत असताना कानिफने तुमच्यावर केलेल्या प्रत्येक मंत्रप्रहारापासून तुम्हाला वाचवण्यासाठी मी माझ्या मंत्रशक्तीने तुमच्याभोवती रक्षाकवच निर्माण करेल. त्यामुळे तो तुम्हाला काबूत आणू शकणार नाही. पण जर मला काही झाले त्यानंतर तो तुमच्यावर त्याच्या संपूर्ण शक्तीचा वापर करून तुमचा नाश करू पाहिल. अशा वेळी तुम्ही स्वतःला कसे वाचवावे याकरिता कोणत्याही पिशाच्याला एखाद्या साधकाने कधीही सांगू नये अशा गोष्टी मी आता सांगणार आहे. मांत्रिक वा साधू त्यांना अवगत असलेल्या मंत्रशक्तींनी विश्वातील दुष्ट शक्तींना बंदिस्त, काबू अथवा त्यांचा विनाश करू शकतात. दोघांचेही हेतू वेगवेगळे असतात. मांत्रिक आपल्या स्वार्थासाठी आणि साधू परपीडा दूर करण्यासाठी त्यांच्या मंत्रसिद्धीचा उपयोग करीत असतात. पण या मंत्रांचा उपयोग करण्यासाठी त्यांना सामान्यतः पंचमहाभूतातील तत्वांचा वापर करावा लागतो. जसे पिशाच्यांना आवाहन करण्यासाठी पृथ्वी तत्वाचा जसे की भस्म अथवा जलतत्वाचा जसे अभिमंत्रित जल यांचा वापर करावा लागतो. त्यामुळे पलायन केल्यावर शक्यतो जलतत्वाशी वा भूमीशी संपर्क टाळावा. अवकाशाचा आश्रय घेतल्यास मांत्रिकास तुमचे आवाहन करणे कठीण होईल. कोणत्याही सिद्ध मांत्रिकावर हल्ला करणे पिशाच्यास अवघड काम असते. कठोर साधनेमुळे त्यांच्या चेतना अधिक जागृतावस्थेत असतात. त्यामुळे आजूबाजूच्या वातावरणात झालेले अतिसूक्ष्म बदलही ते सहज अनुभवू शकतात. या सतर्कतेमुळे चालून येणाऱ्या पिशाच्यावर ते विनाशकारी हल्ला चढवू शकतात. पण जर ते दुसऱ्या शत्रूचा सामना करण्यात व्यस्त असतील तर अशा गाफील समयी त्यांच्यावर हमला करता येऊ शकतो, कारण त्यांच्यातील सर्व ऊर्जा त्यावेळी समोरील शत्रूपासून त्यांचा बचाव करण्यात सहाय्य करीत असतात. यशपालचे बोलणे संपले होते. महादेवला या माहितीमुळे नक्की काय करायचे याची कल्पना आली होती. उत्तर रात्र संपली तसे महादेवने टायगरच्या शरीराचा त्याग करून तो अंतर्धान झाला. सूरजने काशीनाथला टायगरचा मृतदेह गॅरेजमध्ये नेऊन ठेवण्यास सांगितले. कालची रात्र साऱ्यांसाठी मोठी होती. यशपाल आपल्या साधनेसाठी मठात परतण्यास निघाला. काशीनाथही त्याच्या नेहमीच्या कामात गुंतला. सूरजला आरामाची सक्त गरज होती, पण आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. त्याने लगबगीने आपली तयारी उरकली व तो संगारेंना भेटण्यासाठी जायला निघाला. आपल्या ब्लॅक मर्कमध्ये बसताच सूरजने सर्वात आधी सगुणाताईंना कॉल लावला. ताईंचा फोन अनरिचेबल येत होता. कंटाळून त्याने दिगू मामाला फोन लावण्याचे ठरवले. दिगंबर राणे, ताईंचे थोरले बंधू म्हणजे सूरजचे मामा. सूरजच्या आजोबांच्या अकाली निधनानंतर दिगू मामाचे व शेटजींचे काही कारणामुळे कडाक्याचे वाजले. त्यानंतर सगुणाताईंच्या माहेरच्यांनी शेटजीकडे येणं कायमचं टाकलं. नक्की काय कारण झालं हे सूरजलाही ठाऊक नव्हतं. एकूण काय सूरजने लहानपणापासून आजोळ नीटसं पाहिलंच नव्हतं. जे काही संभाषण होई ते ताईंच्या मार्फत फोनवरच.
पुढे ताईंनी आपल्या माहेरशी नाळ जोडली राहावी यासाठी बळेच सूरजला मामाशी बोलायला लावले. त्याचे वरचेवर मामाशी बोलणे होऊ लागले. मामाचा वरून कणखर पण आतून गोड स्वभाव सूरजला आवडू लागला. इतरांशी करडेपणाने बोलणारा दिगंबर आपल्या भाच्याशी अत्यंत प्रेमाने बोले. हळूहळू दिगंबर मामाचा दिगू मामा झाला, पण भांडणाचे गूढ कायम राहिले. फोनची रिंग जाताच मामाने तो रिसीव्ह केला. बोला सूरजराव, आज कशी मामाची आठवण झाली? मामाचा आवाज ऐकून एकामागून एक संकट झेलणाऱ्या सूरजचं मन भरून आलं. मामा, आई आली आहे का रे तिकडे? कातर आवाजात सूरजने विचारले. का रे पोरा, काय झालं अचानक? माई इथं पोचली नाही अजून, आणि तू इतका नरम का झालास? आपल्या भाच्याचा थंड पडलेला आवाज ओळखून तो म्हणाला, काही विशेष नाही, काल बाबांशी थोडं वाजलं तिचं, म्हणून तडकाफडकी ती निघून गेली. तिला खूप वेळा कॉल केला पण ती उचलत नव्हती आणि सकाळपासून तर अनरिचेबल आहे. आम्ही दोघेही इथे काळजीत आहोत. सूरजने खरं कारण लपवून बाकीचा प्रकार सांगितला. लेकरा, काळजी करू नकोस. तुझी आई आली तर इथंच येईल आणि कदाचित तुझ्या बापावर ती का रागवली आहे याचं कारण मला ठाऊक आहे. ती आली की मी तुला फोन करतो. तू तुझी आणि तुझ्या बाबांची काळजी घे, मी सारं नीट करतो, असा धीर देत दिगू मामाने फोन ठेवला. धोंडीबा म्हणून जोरात हाक मारून मामाने आपल्या गड्याला आवाज दिला. वैजी मालक म्हणत 2च मिनिटात तो धापा टाकत पुढ्यात हजर झाला. आताच्या आता रामसेजला जायचं आणि तिथे भिवा भक्ताला भेटून माझा निरोप द्यायचा. वेळ आली आहे, लगोलग निघून ये असं सांगायचं. चल लाग कामाला. दिगू मामाला जणू पुढ्यात काय वाढून ठेवलंय याची कल्पना आली होती. आपल्या भोळ्या मामाला आपल्यावर किती मोठं संकट आलंय याची जाणीव नाही, तरीही आपल्याला तो धीर देतो हे जाणवून सूरजचा त्याच्याविषयीचा जिव्हाळा अधिक वाढला. फोन ठेवताच गाडीचा वेग वाढवून त्याने ती हॉटेलच्या दिशेने वळवली. इतक्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. अपूर्वाचा कॉल होता. दुसऱ्याच रिंगला त्याने तो घेतला. बोल अपू, काय अपडेट्स? त्याने सहज विचारले. तुला गंमत वाटत आहे का? मला पोलीस स्टेशनमध्ये मी केलेल्या हल्ल्याच्या चौकशीसाठी बोलावलंय. तू इतकं कॅज्युअली कसं विचारू शकतोस? अपूर्वा वैतागत म्हणाली. I am extremely sorry. काळजी करू नकोस, मी आहे. तसं पण तू हे मुद्दाम केलेलं नाहीस. साऱ्या गोष्टी मॅनेज होतील. मी शाळीग्राम काका आणि संगारे काकांना घेऊन तुझ्या घरी येतोय, धीर देत सूरज म्हणाला. अरे काल रात्रीपासून पप्पा आणि काका मॅनेजच करत आहेत, पण ते सरतापे. एक साधा इन्स्पेक्टर त्यांना ऐकत नाही, तर तुझ्या ते सो कॉल्ड शाळीग्राम काका आणि संगारे काकांचं इथं काय चालणार? अपूर्वा चिडत म्हणाली. बिलीव्ह मी, मी सारं येऊन नीट सांगतो, सूरज संयम दाखवत म्हणाला. आज दुपारी 12 वाजता मला चौकशीसाठी बोलावलं आहे. मी जेलमध्ये जायच्या आत ये म्हणजे झालं. अपूर्वाने रागानं फोन कट केला. तिच्या अशा वागण्यानं सूरजची मनशांती भंग पावली. तेवढ्यात पुन्हा त्याच्या फोनची रिंग वाजू लागली. यावेळी दिगू मामा होता. सगुणाताई सुखरूप पोहोचल्याचं त्याने कळवलं. सूरजने आईशी बोलण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर सध्या ती बोलण्याच्या मनस्थितीत नसल्याचं मामाने सांगितलं.
मी तिला समजावून फोन करायला लावतो असे सांगून मामाने फोन ठेवला. थोड्याच वेळात सूरज हॉटेलवर पोहोचला. गाडीतूनच फोन करून त्याने संगारे आणि शाळीग्रामला खाली बोलावले. दोघेही लगबगीने खाली आले. काही वेळात गाडी जहागीरदारांच्या बंगल्याच्या दिशेने धावू लागली. जहागीरदारांच्या बंगल्याबाहेर माध्यमांनी सकाळपासून गर्दी केली होती. मोठ्या बाबांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात शहरातील नामी उद्योगपती यदुनाथराव यांच्या मुलीचा व लागोपाठ 3 वेळा निवडून आलेले लोकप्रिय आमदार शंभूनाथराव यांच्या सख्या पुतणीचा अपूर्वाचा हात असल्याची ब्रेकिंग न्यूज शहरात वाऱ्यासारखी पसरली होती. शिवाय आजच तिला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावलं असल्याची खबर पत्रकारांना व न्यूज चॅनलच्या बातमीदारांना आधीच लागली होती. त्यामुळे सर्वांची लाईव्ह कव्हरेज मिळवण्याची त्रेधातिरपीट सुरू होती. बंगल्याच्या आवारात शिरताना शाळीग्राम व संगारेला हा लवाजमा पाहून नेमके काय सुरू आहे याचा अंदाज लागला आणि सूरजलाही मगाशी फोनवर बोलताना अपूर्वा इतकी का चिडचिड करत होती याचे कारण समजले. आत शिरल्यावर आमदार साहेबांच्या व्हाईट फॉर्च्युनरच्या शेजारी सूरजने आपली ब्लॅक मर्क उभे केली. तिघेही घाईघाईने बंगल्यात शिरले. आतल्या बैठकीत शहरातील काही नामी आसामी बसून होत्या. सूरजला पाहून यदुनाथराव उठून उभे राहिले व त्यांनी सूरजला व सोबत आलेल्या पाहुण्यांना बसायला जागा करून दिली. पुढील काही वेळात तिघेही शांतपणे समोर चाललेले बोलणे ऐकून घेत होते. इतरांच्या बोलण्यातून तिघांना नक्की प्रकरण काय आहे, यामागचा खरा सूत्रधार कोण आहे याचा छडा लागला. बापूसाहेब उर्फ बाप्पा पाटील शहरातील आणखी एक बळप्रस्थ आणि आमदार शंभूनाथरावांचे राजकीय प्रतिस्पर्धी वा कट्टर शत्रू म्हणून ओळखले जात होते. सतत 3 वेळा त्यांना आमदारकीत शंभूनाथरावांनी पाणी पाजले होते. त्याचा प्रचंड राग त्यांच्या मनात खदखदत होता आणि नेमका त्यातच अपूर्वाला मोठ्या बाबांच्या मठात झालेल्या हल्ल्याच्या वेळी पर्समध्ये पिस्तूल ठेवताना पाहणारा साक्षीदार त्यांच्या हाती लागला. त्याला फूस लावून त्याने इन्स्पेक्टर अविनाश सरतापेसमोर उभा केला. मोठ्या बाबा हल्ला प्रकरणात अजूनही हल्लेखोराचा थांगपत्ता न लागल्याने सतत वरिष्ठांची बोलणी खाऊन जेरीस आलेल्या सरतापेंना मोठा मासा गळाला लागला. मुळातच इनामदार असलेल्या सरतापेंना वरिष्ठांची तोंडे बंद करण्याची आयती संधी चालून आली. CCTV फुटेजचा पुरावा आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार हाती असताना अविनाशला अपूर्वावर कारवाई करण्यापासून रोखणे अशक्य होते. 12 वाजता अपूर्वाला पोलीस ठाण्यात हजर व्हायचं होतं आणि 10 वाजले तरी तिला वाचवण्यासाठी कोणताही तोडगा निघत नव्हता. अटकपूर्व जामीन मिळवण्याचा प्रयत्न बाप्पा पाटलाने त्याचे जजसोबतचे खाजगी संबंध वापरून हाणून पाडला होता. चौकशी अंती अपूर्वाची अटक जवळपास निश्चित झाली होती. इतक्यात शाळीग्रामने संगारेला इशारा करीत बाजूला एकांतात बोलावले. दोघात 2-4 मिनिटे काही बोलणे झाले. संगारेने काही पटल्यासारखं दर्शवत मान डोलावली आणि त्या दोघांकडे पाहत असलेल्या सूरजला त्याने हातवारे करून बोलावलं. तो जवळ येताच त्यांनी यदुनाथराव आणि शंभूनाथराव यांना एकांतात भेटण्याची इच्छा व्यक्त केली. सूरजने त्यांचा निरोप आपल्या भावी सासऱ्यास कळविताच तातडीने ते चौघेजण जवळच्या बेडरूममध्ये खलबत करण्यासाठी शिरले. सूरजला नक्की काय होतं याचा काहीच अंदाज येत नव्हता. त्याने अपूर्वाची भेट घेण्याचे ठरवले. तो वर तिच्या बेडरूममध्ये शिरला. तिने रडून अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं.
तिची आई, काकी व इतर काही नात्यातील महिला तिला धीर देत होत्या. सूरजला पाहून अपूर्वाचा बांध सुटला. ती धावत येऊन त्याला बिलगली. काही वेळ तिला असेच रडू देऊन मग सूरजने तिला पोलीस स्टेशनला जावं लागणार नाही याची खात्री दिली. त्याला शाळीग्राम काका व संगारे काकांच्या बुद्धिकौशल्यावर भरवसा होता. चौघेही जण रूमच्या बाहेर आले. शंभूनाथरावांनी आपल्या PAला बोलावून काही सांगितले. तसं त्याने भराभर फोन लावून डॉक्टरांना तातडीने बोलावले. यदुनाथरावांनी त्यांच्या वकिलांना बोलावून अपूर्वाची अचानक तब्येत बिघडल्याने मेडिकल ग्राउंडवर आज ती पोलीस स्टेशनला चौकशीसाठी उपस्थित राहणार नाही असा निवेदनरूपी अर्ज तयार करण्यास सांगितले. थोड्या वेळात त्यांचे फॅमिली डॉक्टर हजर झाले. त्यांनी तात्काळ हवं ते मेडिकल सर्टिफिकेट बनवून दिलं. वकिलांची एक टीम पोलीस स्टेशनला रवाना झाली. शंभूनाथरावांनी जातीने फोन करून वरिष्ठ पोलीस अधीक्षकाला काही सूचना केल्या. आपल्या एका कार्यकर्त्यामार्फत शंभूनाथरावांनी चौकशी टाळली. अपूर्वा निर्दोष आहे, हे बाप्पा पाटलांनी रचलेलं कारस्थान आहे अशी बातमी बाहेर जमा झालेल्या पत्रकारांमध्ये पोहोचवली. तशी बाहेरची गर्दी पांगली. काही जण पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी निघाले तर काही बाप्पांच्या बंगल्यावर. सर्वांनी आपल्या चॅनल्स आणि वृत्तपत्रांना बाप्पाचा सहभाग कळविला. सरतापेजवळ अर्ज घेऊन वकील पोहोचताच त्याच्या कपाळावर आठ्या आल्या. या सर्वांना त्याच्या वरिष्ठांचा पाठिंबा असल्याने त्याने तो अर्ज स्वीकारला. तुमच्या मालकांना सांगा, चौकशी फक्त टळली आहे, पण तलवार अजूनही टांगतीच आहे. गुन्हेगाराला बेड्या ठोकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हातचा डाव फिसकटलेला पाहून सरतापे चवताळून म्हणाला. तेवढ्यात सरतापेंना साहेबांनी बोलावल्याची वर्दी आली. अधीक्षकांच्या केबिनमध्ये शिरून नाईलाजाने सॅल्यूट ठोकत सरतापे उभा राहिला. सरतापेचा तिळपापड झालेला पाहत अधीक्षकांना फिरकी घेण्याची लहर आली. काय सरतापे, गळाला आलेला मासा निसटला तुमचा. तशी तुम्हाला अटक करण्याची खूप घाई झाली होती. आता ताईपणा नडला. तुमचं प्लॅनिंग चुकलं, बाकी काही नाही. अधीक्षक जखमेवर मीठ चोळत म्हणाले. बोला साहेब, आत का बोलावलं? संयम दाखवत सरतापे म्हणाला. मोठ्या बाबांवर जीवघेणा हल्ला होण्याचा धोका आहे, तशी बातमी आली काही खबऱ्यांकडून. तेव्हा तिथे दिवसरात्र सक्त पहारा बसवा. मला जरा पण दिरंगाई नको. अधीक्षकांनी ताकीद दिली. साहेब, तुमचे खबरी कोण आहेत मला ठाऊक आहे आणि हल्लेखोर त्या खबऱ्यांच्या बंगल्यात बसला असताना कसला आलाय जीवघेणा हल्ला? सरतापे टोमणा मारत म्हणाला. आपल्या वरिष्ठांशी बोलताय याचा तुम्हाला विसर पडलेला दिसतोय आणि काही वेळेस गोष्टी जितक्या सोप्या दिसतात तितक्या त्या नसतात सरतापे. जा आता, सांगितलं तेवढं करा. अधीक्षक डाफरले. सरतापे केबिनचा दरवाजा आपटत बाहेर पडले. शंभूनाथरावांच्या गोटातील बाप्पाच्या हेरांनी बाप्पाला चौकशी टळल्याचं आणि शंभूनाथरावांनी त्यांची बदनामी माध्यमातून पसरवल्याची खबर दिली. इतक्या सफाईने रचलेला डाव उधळलेला पाहून बाप्पा बिथरला. अपूर्वाच्या अटकेने शंभूनाथरावांची राजकीय कारकीर्द धोक्यात येणार होती, पण ऐनवेळी शंभूनाथरावांनी शितापीनं आपल्या पुतणीची चौकशी आणि पर्यायाने होणारी अटक टाळली. पुढील खेळी आखण्यासाठी बाप्पा डोकं खाजवू लागले. आजची चौकशी टळल्याबद्दलची बातमी वकिलांनी फोन करून शंभूनाथरावांना कळवली आणि जहागीरदाराच्या घरी सर्वांनीच सुटकेचा श्वास घेतला. यदुनाथरावांनी शाळीग्राम व संगारेचे आभार मानले.
अपूर्वाही आता नॉर्मल झाली होती. मगाशी सूरजवर आपण उगाच चिडलो याचे तिला वाईट वाटू लागले. Suraj, I am really very sorry. मगाशी मी फोनवर तुझ्यावर चिडले आणि तुझ्या काकांनाही काही बाई बोलले. प्लीज मला माफ कर. अपूर्वाच्या चेहऱ्यावर पश्चाताप होता. वेडी आहेस का तू? एकूणच परिस्थिती अशी होती की तुझी चिडचिड होणं साहजिकच होतं. मी तुझ्यावर कोणतंही संकट येऊ देणार नाही, सूरज तिला कवटाळत म्हणाला. आणि हो, आता तुला माझ्या दोन्ही काकांना जाऊन thank you बोलायला हवं. आजची चौकशी टाळण्यामागे त्यांचंच डोकं आहे बरं. सूरजच्या बोलण्यावर अपूर्वाने मान डोलावली आणि दोघेही खाली बैठकीत आले. बैठकीत आता फक्त घरातील मोठ्या व्यक्ती बसून होत्या. सूरज, तू वेळेवर या पाहुण्यांना घेऊन आलास म्हणूनच आजचं संकट निभावलं, यदुनाथरावांनी सूरजकडे पाहत म्हटलं. सूरजने शाळीग्राम व संगारे काकांची ओळख सर्वांना करून दिली. संकट टळलं असलं तरी पूर्णपणे संपलं नाहीये. सरतापे शांत बसणार नाही, बाप्पा त्याला शांत बसू देणार नाही, शंभूनाथरावांनी चिंता व्यक्त केली. तुम्ही काळजी करू नका. शेटजींची होणारी सून म्हणजे आमचीच सून. आम्ही मुळापासून उपाय करू. हवं तर बाप्पा पाटलाचा पण इलाज करू, संगारेने विश्वास दिला. त्यांच्या या वाक्यावर सर्वांचे चेहरे उजळले. अपूर्वाने दोघांनाही नमस्कार केला. त्यांनीही तिला आशीर्वाद दिला. मला वाटतं सूरज, आपल्याला आता निघायला हवं. घडला प्रकार शेटजींना सांगायला हवा. त्यांनाही यात गोवले जाऊ शकते. शाळीग्रामच्या सूचनेनंतर तिघांनी जहागीरदार परिवाराचा निरोप घेतला.
अघोरी.